अ, काय सांगाल, जसं तुमच्या क्षेत्रामध्ये आम्ही आलो आहे तिथे जांभलीपाड्याला, अ, निवडणूक आहे, वीस तारखेला वोटिंग आहे, तर अ, काय सांगाल, कसं तुमच्या क्षेत्रामध्ये काम चालू आहे आणि कसं प्रकारे विकास कार्य झालं आहे तुमच्या क्षेत्रात?
आमच्या क्षेत्रामध्ये जांभलीपाडा विभागामध्ये कुठल्याही प्रकारची गेले दहा वर्षाचे आमदार असून त्यांनी ह्या विभागामध्ये कामच केलेले नाही. अनेक या ठिकाणी जे आता सध्या एक नवीन उमेदवार उभे आहेत, त्यांचं नाव अमरजीत सिंग, त्यांनी ह्या केंद्रासाठी काम केलेलं आहे आणि ते नाळं बिळं आहेत, नाले आमच्या या विभागामध्ये आहेत, नाळ्याचं रस्त्याचं काम त्यांनी केलेलं आहे. ते आमदार नसताना असे त्याने हे केलेलं आहे. आणि खरोखर असे लोकसेवा देणारा आमदार जर आम्हाला भेटला पुढच्या ह्याच्यामध्ये तर चांगलं आहे आणि त्याला आमच्यासारखे लोक, आमच्या विभागातले लोक त्याला सपोर्ट करू शकतात, करणार. आज आज बघायला गेलं तर इथे पाण्याच्या समस्या जर पाहिल्या विभागामध्ये, टॉयलेटच्या पाहिल्या तर टॉयलेटसुद्धा व्यवस्थित नाहीत, तिथे पाणीची व्यवस्था नाही. विभागामध्ये प्रत्येक माणूस हा विकत पाणी घेतलं जातं.
तुमच्या एरियाचं नाव काय? एरियाचं नाव?
जांभलीपाडा आदर्शनगर हा विभाग आहे आणि ह्या विभागामध्ये एवढी पाण्या वाचून लोक वंचित आहेत तर ती विचारून सोय नाही.
हां.
कुठल्याही प्रकारचे इथे पाणी भे भेटत नाही लोकांना टायमावर. विकत हंडा घेऊन एखादं कॅन घेऊन जात जातात आणि त्या ठिकाणी पाणी, आणि पाण्याचा टायमिंगसुद्धा नसतो टायमावर.
अ, आता तुम्हाला एवढं वर्ष झालं इथे कलिनामध्ये, किती वर्षापासून राहता तुम्ही?
पन्नास वर्षापासून.
पन्नास वर्ष पन्नास वर्ष, पण तरीही अ, लोकप्रतिनिधी येतात जातात, पण तरीही लोकांचं समस्या कधीही त्याचं सॉल्व्ह होत नाही, तर ह्यावर काय म्हणाल तुम्ही?
नाही नाही ह्या वेळेला काही प्रतिनिधी यांच्या अगोदरचे जे होते त्यांनीसुद्धा इथे कामं केलेली आहेत ना. त्यावेळेला पाणी पाण्याची योजना किंवा एखादं हे टॉयलेट बिलेट असायचे ते हे करून द्यायचं. पण आता ह्या दहा वर्षामध्ये जर बघायला गेलं तर ह्या सर्व सेवेंपासून लोक वंचित आहेत आणि त्याच्यासाठी आम्हाला ह्या विभागामध्ये जर चांगला आमदार आम्हाला मिळाला आणि आलेत त्यांचं आम्ही स्वागत करतो आणि ह्याच्या पुढची ती कामं करतील, ते लोकसेवा देणारा आमदार आहे असं आम्हाला एक दिसून आलं आहे. ह्यांना आम्ही खरोखर विभागाच्या वतीने आम्ही त्यांना पाठिंबा, अमरजीत सिंग यांना आम्ही पाठिंबा द्यायची दर्शवलेलं आहे. आम्ही विभागाची मिटिंग घेऊन आम्ही सांगितलं, आम्ही संध्याकाळीसुद्धा एक मिटिंग घेतलेली आहे ना, तिथे सांगणार आहोत लोकांना, आपल्या समाजाच्या लोकांना की आपल्याला अमरजीत सिंग ह्यांनाच पाठिंबा द्यायचा हे आम्ही जाहीरपणे.
काय कारण आहे ह्या ह्या पाठिंबाचं कारण काय?
कारण त्यांनी विभागा विभागामध्ये छोटी मोठी आमदार नसताना सुद्धा त्यांनी कामं केलेली आहेत आणि जो माणूस ले- लोकसेवेच्या मागे विनामूल्य जो काम करतो त्याला खरोखर पुढे आणायचं काम करावं असं एक आमचं ठाम मत आहे.
हम्म.